मुर्दाबाद. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? अरे जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
अरे शिक्षण मंत्री दीपक केसरकर.
शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिक्षण मंत्री दीपक केसरकर मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. केसर दीपक, शिक्षण मंत्री केसर दीपकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
वंचित बहुजन युवा आघाडीचा. या दीपक केसरकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आज आपण इथे जमलेलो आहोत. का शरद पवार गटनेते जितेंद्र आव्हाड यांनी काल जे मनुस्मृतीच्या विरोधामध्ये जे आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढण्यात आलेला आहे. ते नकळत आता माफी मागण्याचं ढोंग करत आहे. यांनी बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. निषेधार्थ आज आपण येथे आंदोलनासाठी सर्वजण वंचित बहुजन आघाडीतर्फे उतरलेलो आहोत. तसेच शालेय शिक्षण याच्यामध्ये मनुस्मृतीच्या निषेधार्थ आज आपण वंचित बहुजन आघाडीतर्फे आंदोलन करत आहोत.
सत्तेचा पुरस्कार करणाऱ्या सर्व महामानवांना, महामातांना त्रिवार अभिवादन. मित्रांनो, गेल्या आठवड्याभरापासून या देशाचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, त्या महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्र शासन दीपक केसरकर शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश करण्याचा जो खटाटोप करत आहे, मला या सरकारला सांगायचं आहे की ज्या मनुस्मृतीने शोषितांना, दलितांना, स्त्रियांना, आपल्या ओबीसी वर्गांना, आदिवासींना असमा असमानता आणि हीनदर्जी दर्जाची वागणूक दिली, त्या मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवनेरीच्या पायथ्याशी राजगडाच्या पायथ्याशी दहन केलं, त्या बाबासाहेबांच्या आम्ही आम्ही या महाराष्ट्रात जे बीजेपीचं आणि जे हे महायुतीच्या आघाडीचं सरकार करण्याचा प्रयत्न करत आहे, ते आम्ही कुठल्याही परिस्थितीत शक्य होऊ देणार नाही. ही आंबेडकरी जनता आहे. वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की जो तुम्ही हा प्रकार महाराष्ट्रभरात चालवण्याचा प्रयत्न करताय आणि जे मनुस्मृतीच्या माध्यमातून पुन्हा एकदा या बहुजन वर्गाला गुलामीकडे नेण्याचा प्रयत्न करताय, तो तुमचा प्लॅन कधीच आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. तो प्लॅन आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी इशारा देतो. काल महाड या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातला एक महत्वाचा नेता, एका महत्वाच्या पक्षातला नेता, त्याला अक्कल नाही, ज्या मनुस्मृतीवरती फक्त मनुचा पुतळा असतो त्या मनुस्मृतीवरती बाबासाहेबांच्या फोटोची काय गरज होती? जाणीवपूर्वक केलेलं जा गेलेले हे षडयंत्र. मनुस्मृतीच्या पुस्तकावरती बाबासाहेबांचा फोटो छापून तो फाडण्याचा जो प्रकार केलेला आहे तो अत्यंत निंदनीय, आक्षेप घेण्यासारखा आहे. आमचं या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून त्या प्रकरणाचा तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांच्यावर तातडीची कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
वंचित बहुजन युवा आघाडीचा, वंचित बहुजन युवा आघाडीचा, वंचित बहुजन युवा आघाडीचा.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
जितेंद्र आव्हाड धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
जितेंद्र आव्हाड धिक्कार असो.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाड.